नमस्कार मित्रांनो, मी परशुराम मांगले आणि आपण पाहताय P S M video blog. आज आपण या व्हिडिओमध्ये ए टी एम कार्ड जे आपण सर्वजण वापरतो, आपल्या सर्वांच्या खिशामध्ये ते ए टी एम कार्ड असतं. ए टी एम कार्ड असेल किंवा डेबिट कार्ड असतं. पण आज सध्या पाहायला गेलं तर कित्येक लोक हे स्वतःकडे कॅश ठेवणे पसंत करत नाहीत, तर तेच आपल्या ए टी एम किंवा डेबिट कार्डच्या माध्यमातून पेमेंट करण्यासाठी हे करतात. त्यांच्या काहींच्याकडे क्रेडिट कार्ड असतं. तर आज आपण जे क्रेडिट कार्ड वापरतो किंवा जे डेबिट कार्ड्स वापरतो तर ते त्यांचे प्रकार कोणकोणते आहेत हे अजून कित्येकांना माहीत देखील नसेल. तर हा व्हिडिओ त्यासाठीच मी करत आहे की ते आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. तर त्या ए टी एम कार्डमधून आपण काय काय करू शकतो, कोणत्या ए टी एम कार्डची लिमिट कुठ कुठपर्यंत असते आणि त्याच्यामध्ये काय काय ट्रान्झॅक्शन्सचे क्रायटेरिया असतो, हा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर ए टी एम कार्ड हे प्रामुख्याने डेबिट कार्ड आणि क्रेडिट कार्ड या दोन प्रकारामध्ये हे उपलब्ध असते. याशिवाय त्यांचा वापराच्या आणि फायद्याच्या आधारावर त्यांचे आणखी काही उपप्रकार केले जातात. जसे एक आपण पहिलं पाहू डेबिट कार्ड. तर हे सर्वात सामान्य ए टी एम कार्ड आहे. हे तुमच्या बँक खात्याशी जोडलेले असते. जेव्हा तुम्ही डेबिट कार्ड वापरून पैसे काढता किंवा खरेदी करता तेव्हा ते पैसे तुमच्या बँक खात्यातून लगेच वजा होतात. तुमच्या खात्यात जितके पैसे असतील तितकेच तुम्ही ते वापरू शकता. म्हणजेच त्याला आपण म्हणतो डेबिट कार्ड. म्हणजेच आपलं जे ए टी एम कार्ड असतं हे ए टी एम कार्ड म्हणजेच तुमच्या खात्यातील जे पैसा असतो ते तुम्ही डायरेक्टली कार्डच्या माध्यमातून खर्च करू शकता. आता ह्या जरी असलं तरी ह्या कार्डच्यामध्ये त्याच्या कार्डमध्ये देखील खूप प्रकारचे वेगळे वेगळे टाईप्स आहेत. तर त्याच्यामध्ये पहिला टाईप्स आपण बघूया तर तो म्हणजे विजा. आता विजा हे आंतरराष्ट्रीय स्तरावर सर्वाधिक वापरल्या जाणाऱ्या नेटवर्कपैकी एक आहे. हे कार्ड भारत आणि परदेशात दोन्ही ठिकाणी म्हणजेच ए टी एममध्ये आणि दुकानामध्ये जसं पी ओ एस मशीन्सवर ते वापरले जाऊ शकते. म्हणजे एखाद्या दुकानामध्ये जाऊन आपण ते स्वॅप करू शकता, अशा पद्धतीने ते आपण वापरू शकतो. त्याच्यानंतर मास्टर कार्ड. आता हे मास्टर कार्ड म्हणजेच हे विजाप्रमाणेच जगातील एक प्रमुख आणि लोकप्रिय पेमेंट नेटवर्क आहे. ही एक अमेरिकन आणि बहुराष्ट्रीय वित्तीय सेवा कंपनी आहे जी जगभरातील बँका आणि वित्तीय संस्थांना विविध प्रकारच्या पेमेंट उत्पादनाची आणि सेवांची सेवांची ती सुविधा पुरवते.
त्याच्यानंतर रुपे. रुपे हे भारतातील स्वतःचे पेमेंट नेटवर्क आहे, जे National Payments Corporations of India म्हणजेच एन पी सी आयद्वारे स्थापित आणि संचालित केले जाते. व्हिसा आणि मास्टरकार्ड हे आंतरराष्ट्रीय नेटवर्क असताना रुपे हे विशेषतः भारताच्या गरजा पूर्ण करण्यासाठी याचं स्पेशल डिझाईन केलेलं आहे. याची वार्षिक शुल्क ही खूप कमी असते आणि ही इतर कार्डांपेक्षा खूपच कमी असते. त्याच्यानंतर मॅस्ट्रो. मॅस्ट्रो हे एक मास्टर कार्डचे एक उप नेटवर्क आहे, जे मुख्यतः डेबिट कार्डसाठी वापरले जाते. व्हिसा किंवा मास्टर कार्ड क्रेडिट कार्डप्रमाणेच मॅस्ट्रो काहीसं थेट तुमच्या बँकेच्या खात्याशी जोडलेले असते. तुम्ही वापरलेले पैसे तुमच्या खात्यातून लगेच त्यातून देखील वजा केले जातात. म्हणजे नॉर्मली मॅस्ट्रो हे मास्टर कार्डचेच एक उप नेटवर्क आहे. आता हे जे कार्ड्स आहेत, ह्या कार्ड्सचे काही बेनिफिट्स बेस्ट त्याला पण वेगळं करता येईल. म्हणजे प्रत्येक कार्डचे बेनिफिट्स आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीने मिळतात. तर ते कसे मिळतात, तर त्याच्यामध्ये देखील त्याची क्रायटेरिया केलेली आहे. तर त्याच्यामधली पहिली क्रायटेरिया अशी आहे की क्लासिक डेबिट कार्ड. आता क्लासिक डेबिट कार्ड हा एक मूलभूत प्रकार आहे, जो ए टी एममधून पैसे काढणे आणि खरेदी करणे यासारख्या सामान्य गरजांसाठी तो वापरला जातो. त्याच्यानंतर गोल्ड डेबिट कार्ड. आता हे गोल्ड डेबिट कार्ड जे आहे, या कार्डमध्ये क्लासिक कार्डपेक्षा जास्त पैसे काढण्याची आणि खर्च करण्याची ही मर्यादा त्याच्यामध्ये दिलेली असते. आता काही अतिरिक्त फायदे जसे की विमा संरक्षण किंवा त्याच्यामधून रिवॉर्ड्स पॉईंट मिळण्याची शक्यता जास्त असते. त्याच्यानंतरचं म्हणजे प्लॅटिनम डेबिट कार्ड. आता हे गोल्ड कार्डापेक्षा अधिक फायदे देतात, जसे की उच्च व्यवहार मर्यादा, विमा संरक्षण, रिवॉर्ड्स पॉईंट, विमानतळ लाउंज ॲक्सेस इत्यादी याच्यामधून केलं जाऊ शकतं. म्हणजे एकंदरीत मोठे व्यवहार तुम्ही ह्या प्लॅटिनम डेबिट कार्डमधून काढण्याची क्षमता जास्त असते. त्याच्यानंतर टायटेनियम डेबिट कार्ड. हे प्लॅटिनम कार्डपेक्षाही अधिक फायदे आणि उच्च व्यवहार मर्यादा देऊ शकतात. म्हणजे ज्यावेळी तुमच्याकडे टायटेनियम डेबिट कार्ड आहे तर तुम्ही मोठ्यातलं मोठं ट्रान्झॅक्शन तुमच्या डेबिट कार्डवरून करू शकता व त्या व्यतिरिक्त तुम्हाला प्लॅटिनमपेक्षाही रिव्हर्स पॉईंट्स आणि बाकी फायदे एक्स्ट्रा देतात. म्हणून सर्वांना बेनिफिशियल असं हे टायटेनियम डेबिट कार्ड होऊ शकतं. त्याच्यानंतर सिलेक्ट डेबिट कार्ड. आता हे सिलेक्ट डेबिट कार्ड जे आहे हे विशिष्ट ग्राहकांसाठी डिझाईन केलेलं असतं. म्हणजे प्रत्येक बँकेचे एक विशिष्ट आणि काही ग्राहक असतात, ते त्यांचे सतत त्यांचे ट्रान्झॅक्शन्स चांगले होत असतात, त्याच्यामध्ये काही बिझनेस अकाउंट्स असतात. अशा अकाउंट्सना हे विशेष डिझाईन करून आणि ह्याचे विशिष्ट असे फायदे त्याच्यामध्ये देऊन त्यांना ते दिले जातात. म्हणून त्याला आपण सिलेक्टेड डेबिट कार्ड असं म्हणू शकतो. आता कॉन्टॅक्टलेस डेबिट कार्ड, आता या कार्डमध्ये एन एफ सी म्हणजेच नियर फील्ड कम्युनिकेशन तंत्रज्ञान असते, ज्यामुळे पी ओ एस मशीनवर कार्ड स्वाईप न करता किंवा पिन नंबर न टाकता एका विशिष्ट पेमेंटची मर्यादा त्याच्यावरती सेट केलेली असते, त्या मर्यादेपर्यंत हा व्यवहार त्यांना करता येतो. त्याच्यानंतर N C M C debit card, हे N C M C debit card म्हणजेच नॅशनल कॉमन मोबिलिटी कार्ड हे ऑफलाईन वॉलेट सुविधा असल्यासारखं आहे. म्हणजे हे टोटली कॉन्टॅक्टलेस कार्ड आहे जे वाहतूक आणि इतर सेवेंसाठी वापरले जाऊ शकते आणि हे अतिशय महत्त्वपूर्ण असं कार्ड आहे. तर मित्रांनो, ए टी एम कार्डमधले महत्त्वाचे प्रकार आणि त्याच्यामधले उपप्रकार ज्या जे आपल्या ट्रान्झॅक्शनसाठी उपयोगी पडतात ते आपण पाहिलात. आता याच्यानंतर आपल्या सर्वांच्या मनात प्रश्न उभा असेल की क्रेडिट कार्ड, क्रेडिट कार्ड हा काय प्रकार आहे, क्रेडिट कार्ड कोण वापरतात, क्रेडिट कार्ड कोणाकडे असतं आणि क्रेडिट कार्ड म्हणजे काय, तर या प्रश्नांची देखील आपण याच्यामध्ये सविस्तरपणे उत्तरं पाहणार आहोत. आता ही जी मी माहिती देतोय ही माहिती ऑलमोस्ट सर्वांना माहिती असणारच, कारण आपण प्रत्येकाच्या खिशामध्ये हे क्रेडिट कार्ड्स किंवा डेबिट कार्ड्स असतातच आणि त्याच्याशिवाय एकही माणूस असा नसेल की याच्या व्यतिरिक्त किंवा याच्याशिवाय अजूनही बँक खातं तो वापरत असेल असं मला वाटतं. तर आता क्रेडिट कार्ड म्हणजे बँक किंवा वित्तीय संस्थेकडून तुम्हाला मिळालेली एक प्रकारची आर्थिक सुविधा किंवा कर्ज आहे. हे एक प्लास्टिकचे असे बनवलेले कार्ड असते जे तुम्हाला तुमच्या बँक खात्यात पैसे नसतानाही विशिष्ट मर्यादेपर्यंत म्हणजे तुम्हाला एक क्रेडिट लिमिट सेट करून दिली जाते आणि त्या क्रेडिट लिमिटपर्यंत तुम्हाला खरेदी करण्याचा किंवा रोख रक्कम त्याच्यातून काढण्याची परवानगी देते. तुम्ही वापरलेले पैसे तुम्हाला नंतर एका ठराविक कालावधीत, उदाहरणार्थ एक बिलिंग सायकलच्या एकवीस ते पन्नास दिवसानंतर ते पुन्हा बँकेला आपल्याला परत करावे लागतात. जर तुम्ही ते वेळेवर त्याची परतफेड केली नाही तर बँक त्यावर व्याज आकारते आणि व्याज आकारते तर त्याच्यामुळे हे पाहायला गेलं तर सर्वांसाठी सोयीस्कर ठरतं. हे कार्ड तात्काळ आर्थिक सहाय्य मिळाल्यामुळे महत्त्वपूर्ण ठरते, त्यामुळे कोणाकडेही हात आपल्याला पसरवावा लागत नाही. त्याच्यानंतर मोठी खरेदी, उदाहरणार्थ रेफ्रिजरेटर, ए सी ह्या सर्व खरेदी करण्यासाठी तुम्ही हे क्रेडिट कार्ड वापरू शकता आणि नंतर सोप्या मासिक हप्त्यामध्ये त्याची ई एम आय करून त्याची परतफेड करू शकता. बहुतेक क्रेडिट कार्ड्स प्रत्येक खरेदीवर त्यांना रिवॉर्ड्स पॉईंटही देतात, मग ते कॅश स्वरूपात असतात किंवा पॉईंट स्वरूपात असतात, मात्र ते तुम्हाला कॅश स्वरूपात पुन्हा क्रेडिट करून घेऊ घेता येऊ शकतात. आता ही रोख रक्कम बाळगण्यापेक्षा क्रेडिट कार्ड अधिक सुरक्षित असते. जर कार्ड हरवले किंवा चोरीला गेले तर तुम्ही बँकेला कळवून ते ब्लॉक करू शकता आणि अनधिकृत व्यवहारांपासून स्वतःचे संरक्षण करू शकता.
आता क्रेडिट कार्डचा जबाबदारीने वापर केल्यास, म्हणजेच त्याचं वेळेवर बिल भरले, त्याचे क्रेडिट लिमिटची कमी वापर केला तर तुमचा क्रेडिट स्कोअर हा सुधारतो. चांगला क्रेडिट स्कोअर भविष्यात कर्ज म्हणजेच गृहकर्ज असेल, वाहन कर्ज असेल, हे कर्ज घेण्यासाठी किंवा इतर वित्तीय उत्पादनांसाठी फायदेशीर ठरते. आणि हा तुमचा क्रेडिट स्कोअरच ठरवतो की तुम्हाला पुढे कसा लोन आणि किती मिळेल, आणि त्यासाठी तुम्हाला जास्त प्रयत्न करावा लागत नाही, कारण ज्यांचा क्रेडिट स्कोअर चांगला तर त्यांना लोन पटकन मिळून जातो. तर आता ह्याच्यानंतर मोठ्या खरेदीचे पेमेंट्स तुम्ही क्रेडिट क्रेडिट कार्डवर केले असल्यास, म्हणजे उदाहरणार्थ समजूया की मी अचानक कुठेतरी गेलो आहे आणि तिकडे मला एखादा फोन खरेदी करायचा आहे, मला फोन आवडला म्हणून मी पन्नास हजाराचा फोन घेतला, मात्र त्या फोनच्या बदल्यात मला तिकडे पन्नास हजार रुपये त्याचवेळी द्यायचे नाही आहे, तर ते पन्नास हजाराचा फोन खरेदी केल्यानंतर ॲट अ टाईम ते पैसे पे केले जातात, परंतु त्याच्यानंतर त्या बँकेकडून आपल्याला विचारलं जातं की तुम्हाला याचा ई एम आय करायचा आहे का, म्हणजे मासिक तुम्हाला हे मासिक तुम्हाला परतफेड करायची आहे का. तर जर आपल्याला करायचे असेल तर त्याच्यामध्ये आपल्याला ऑप्शन्स दिले जातात आणि ते आपण ऑप्शन सिलेक्ट करून ते मासिक हप्त्यामध्ये देखील ते आपण कर्ज फेडू शकतो. ही एक सुविधा या क्रेडिट कार्डमध्ये अतिशय चांगली आणि महत्त्वाची अशी आहे. तर आता आपण हे क्रेडिट कार्डचा फायदा पाहिला, परंतु क्रेडिट कार्डचे देखील काही प्रकार आहेत आणि ते प्रकार कोणते ते देखील आपण पाहूया. तर काही काही क्रेडिट कार्डवरती त्याच्यामध्ये आपला पहिलं क्रेडिट कार्ड बघूया आपण, ट्रॅव्हल क्रेडिट कार्ड. आता हे ट्रॅव्हल क्रेडिट कार्ड जे आहे हे विमान प्रवास, हॉटेल बुकिंग आणि इतर प्रवासाशी संबंधित खर्चावरती विशेष सवलती आणि रिवॉर्ड्स पॉईंट देतात. म्हणजे विशेषतः जर समजा तुमचे तुम्ही जर ट्रॅव्हल जास्त करत असाल किंवा तुमचं तिकडे बुकिंग ऑबियस आहे की तुम्ही ट्रॅव्हलिंग जास्त केल्यामुळे तुम्हाला हॉटेल्सची आवश्यकता लागते किंवा प्रवासाशी संबंधित इतर तुम्ही जे जिकडे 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 ट्रान्झॅक्शन करता तर त्या ट्रान्झॅक्शन्सवरती तुम्हाला त्या कार्ड्सवरून रिवॉर्ड्स पॉईंट जास्त मिळतात, म्हणून हे सोयीस्कर ठरू शकते. त्याच्यानंतर खरेदीसाठी कार्ड म्हणजेच त्याला आपण म्हणतो शॉपिंग क्रेडिट कार्ड. आता हे शॉपिंग क्रेडिट कार्ड विविध शॉपिंग पोर्टल्स किंवा दुकानांवर खरेदी केल्यास कॅशबॅक, डिस्काउंट किंवा रिवॉर्ड पॉईंट्स देतात. म्हणजेच ॲमेझॉन असेल, फेसबुक ॲमेझॉन असेल, त्याच्यानंतर फ्लिपकार्ट असेल, या व्यतिरिक्त तुम्ही जाऊन कोणत्या शॉपमधून काही खरेदी करताय तर त्या खरेदी तुमची तिकडे सोयीस्कर होते आणि त्याच्यावर त्याच्यामध्ये त्याला रिवॉर्ड्स पॉईंट चांगले मिळतात. आता त्याच्यानंतर कॅशबॅक क्रेडिट कार्ड. आता हे कॅशबॅक क्रेडिट कार्ड हे आहे हे आपल्या केलेल्या खर्चावर विशेष विशिष्ट अशा टक्केवारीमध्ये कॅशबॅक देतात. म्हणजे आता उदाहरणार्थ मी काही थाउजंड रुपीचं खरेदी केलं तर त्याच्यामध्ये टेन पर्सेंट डिस्काउंट या टेन पर्सेंट कॅशबॅक अशा स्वरूपाची कॅशबॅक्स त्याला त्याच्यामध्ये कॅशबॅक जास्त असतात. तर त्याच्यानंतरचं म्हणजे रिवॉर्ड क्रेडिट कार्ड. प्रत्येक व्यवहारावर रिवॉर्ड पॉईंट्स मिळतात जे नंतर उत्पादने किंवा सेवांसाठी ते रिडीम केले जाऊ शकतात. म्हणजे तुम्हाला जे रिवॉर्ड्स पॉईंट मिळतात हे रिवॉर्ड्स पॉईंट तुम्ही नंतर ते रिडीम करू शकता.
त्याच्यानंतर इंधन क्रेडिट कार्ड म्हणजेच आपण जे पेट्रोल किंवा फ्युअल ह्याच्यासाठी वापरतो तर त्याचं देखील एक वेगळं असं कार्ड येतं, त्याच्यावरती त्याची विशेष सवलत असते. तर ह्या फ्युअल कार्डामध्ये तुमच्या इंधनाच्या खरेदीवर ज्यावेळी आपण पेट्रोल टाकायला जातो तर त्यावेळी पेट्रोल टाकल्यानंतर त्याला जी मिळणारी कॅशबॅक आहे ही चांगल्या पद्धतीची मिळते. आता हेच फ्युअल क्रेडिट कार्ड तुम्ही दुसरीकडे वापरू शकत नाही का, तर शकता. वापरू जरी शकत असला तरी तुम्हाला जे रिव्हर्स पॉईंट मिळणार आहेत ते कमी मिळतात. म्हणून हे प्रत्येक पर्टिक्युलर याच्यामध्ये ह्याचा टाईप वेगळा वेगळा असा केला आहे. त्याच्यानंतर कॉर्पोरेट क्रेडिट कार्ड. आता हे कॉर्पोरेट क्रेडिट कार्ड आहे हे व्यवसायाच्या खर्चासाठी कंपन्यांना दिले जातात. म्हणजे नॉर्मली हे कॉर्पोरेट लेवलचे ज्या कंपन्या आहेत त्या कंपन्यांना त्यांचे मोठमोठे ट्रान्झॅक्शन करण्यासाठी हे दिलेले असतात आणि त्यांची त्यांची गुणवत्ता पडताळणी करून हे बँकांद्वारे त्यांना जारी केले जातात. तर आपल्याला आता ह्या व्हिडिओमध्ये सर्वसाधारणपणे ए टी एम कार्ड काय आहे आणि क्रेडिट कार्ड काय आहे, म्हणजेच ए टी एम कार्ड म्हणजेच आपले डेबिट कार्ड, डेबिट कार्ड आणि क्रेडिट कार्ड या दोन्हींच्या मधला फरक समजला असेल आणि त्यांचे वेगवेगळे प्रकार देखील आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेतलो आहोत. तर ह्याचा सर्वाचा सारांश एकच आहे. जरी सामान्य भाषेत आपण त्याला ए टी एम कार्ड म्हणत जरी असले तरी बहुतेक वेळा त्याचा अर्थ डेबिट कार्ड असा होतो, कारण ए टी एममधून पैसे काढण्यासाठी डेबिट कार्डाचाच प्रामुख्याने वापर केला जातो. क्रेडिट कार्डचा वापर ए टी एममधून रोख रक्कम काढण्यासाठीही करता येतो, परंतु त्यावरती अतिरिक्त शुल्क आकारले जाते, त्यामुळे ते कमी वापरले जाते. म्हणून नॉर्मली डेबिट कार्ड म्हणजेच आपल्याकडे असलेले पैसे हे आपण ट्रान्झॅक्शन आपल्या पद्धतीने कॅशलेस म्हणजे आपल्याकडे कॅश न घेता ते आपण करू शकतो. कोणत्याही याच्यामध्ये जाऊन स्वॅप मारू शकतो आणि आपण ट्रान्झॅक्शन करू शकतो. ए टी एमसाठी देखील वाप वापर करू शकतो त्याचा. आणि क्रेडिट कार्ड हे असं कार्ड आहे की आपल्याकडे पैसे नसतानाही आपण खरेदी करू शकतो. नक्कीच मित्रांनो, आपल्या सर्वांना हा व्हिडिओ कसा वाटला. तसेच सर्वात महत्त्वाची एक गोष्ट की ही जी कार्ड्स आहेत, A T M cards, debit cards किंवा क्रेडिट कार्ड्स, ह्या कार्ड्सवरती इन्शुरन्स देखील अवेलेबल असतो आणि हा इन्शुरन्स फ्री इन्शुरन्स असतो. हा अद्याप कोणालाही याची माहिती नाही आहे. तर याची माहिती जर तुम्हाला हवी असेल तर वरील आय बटनवरती क्लिक करा. याचा एक वेगळा असा व्हिडिओ मी केला आहे, त्याच्यावरती तुम्हाला याची संपूर्ण माहिती मिळेल. कारण आज जगभरात करोडो लोकांना ए टी एम कार्डवरती देखील इन्शुरन्स असतो हे कोणालाही माहीत नाही. तर तो इन्शुरन्स क्लेम कसा करायचा, तो त्याच्यावरती कोणकोणत्या योजना आपल्याला मिळू शकतात, कोणकोणते इन्शुरन्स आपल्या आपण क्लेम करू शकतो, ह्या सर्वांचा डिटेल्स मी त्या व्हिडिओमध्ये बनवला आहे. नक्कीच तुर्तास थांबतो. आपल्या सर्वांना हा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओ शेअर करा, तसेच चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या कमेंट करायला देखील विसरू नका. धन्यवाद.